Start.
अरे अरे अरे, काय झालं? अरे, तोल गेला असता, डोक्याला लागला असता ना. हेल्मेट घालूनच सायकल चालवायची. आता तू विदाऊट हेल्मेट आला तर डोक्याला लागला असतं, दुखापत झाले.
काय झालं?
सायकलिंग करत येत होता हा, मी साईडने चाललो होतो तर आपला याचा ऍक्सिडेंट झाला, तर डोक्यात लागला असतं. डोक्यात लागला म्हणजे दुखापत झाली, परत आपल्याला हॉस्पिटलला न्यावं लागेल. ठीक आहे, तर हेल्मेट घालूनच सायकल चालवायची, कळलं? स्टॉप. सायकलिंग रायडिंग करताना हेल्मेट वापरलं पाहिजे. हे सायकलिंगसाठी आपल्याकडे असं व्हरायटीजमध्ये हेल्मेट आहे, पण हेल्मेटची स्ट्रेंथ वगैरे हेल्मेट बघूनच तुम्ही घेऊ शकता. सायकलिंगच्या बऱ्याच दुकानामध्ये आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे असे स्ट्रॉंग हेल्मेट भेटतात, जेणेकरून आपल्या हेड प्रोटेक्शन होऊ शकतं. हेड प्रोटेक्शन आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर सायकलिंग करताना स्टार्टला आपण हेल्मेट घालणं हे अनिवार्य आहे, तर आपण हेल्मेट घातलं पाहिजे. ठीक आहे सर्वांनी. नेक्स्ट, अजून कोणाला शंका असेल तर विचारा मला.
रात्री रात्री हेल्मेट घालून सायकल चालवते तर मागच्याला कसं कळणार हेल्मेट घातलं?
हा, ज्यावेळेस मागचा रायडर बाईकवर असेल किंवा कारमधून कोण येत असेल तर आपण त्या हेल्मेटच्या पाठीमागे बॅक साईडला आहे ना एक रिफ्लेक्टर लाईट बसवलेली आहे. हे रिफ्लेक्टर लाईट अशी ब्लिंक करते. तर आपण हे एक सेफ्टी फीचर्स आहे की आपण सायकलिंग करत असताना हेल्मेटच्या पाठीमागे बॅक साईडला एक रिफ्लेक्टर लाईट सेट करून घ्यायची, जेणेकरून पुढच्या मागच्या जो रायडर आहे त्याला समजून जातं की पुढे एक सायकल रायडिंग करतो, जेणेकरून सेफ ड्राईव्ह करून तो आपल्याला एक सेफ्टी डायरेक्शन देऊ शकतो. ठीक आहे, तर ते आपल्याला हे हेल्मेट आणि हे एक जी लाईट आहे रिफ्लेक्टर, ही चार्जेबल आहे, तुम्ही चार्जिंग करू शकता. चार्ज चार्जिंग केल्यानंतर परत इथे तुम्ही सेट करू शकता. ठीक आहे, तर इथून पुढे सायकलिंग रायडिंग करताना तुम्ही हेल्मेट घातलं पाहिजे.
हो.
Safety first.